सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांचे लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेतील अत्यंत महत्त्वाच्या नोटिफिकेशनमध्ये सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील एकूण 100 कुपन पूर्ण झाल्यानंतर ही स्पर्धा संपलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या प्रवेशिका म्हणजेच तुमच्याजवळ असलेला कुपन तक्ता पूर्ण भरून, आपले नाव व इतर माहिती व्यवस्थित भरून आपल्या शाळेत ठेवलेल्या बॉक्समध्ये जमा कराव्यात. ज्या शाळांमध्ये बॉक्स उपलब्ध नाही त्यांनी प्रवेशिका 17 ऑक्टोबरपर्यंत नजीकच्या लोकमत कार्यालयात जमा कराव्यात. लक्षात घ्या, किंवा त्या पोस्टाने पाठवाव्यात. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ आपल्या शाळेतच आयोजित केला जाईल. या संदर्भातील अधिक माहितीसाठी तुम्ही लोकमत वाचत राहा. आपल्या यूट्यूब चॅनलवरून देखील या संदर्भामध्ये तुम्हाला परिपूर्ण माहिती दिली जाईल. तुमच्या मनामध्ये काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.